नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जागतिक धम्मध्वज दिन साजरा. मुंबई सायन कोळीवाडा येथे प्रशिक मित्र मंडळाच्या वतीने बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 539, आदर्श महिला मंडळ यांच्या सहभागातून प्रामुख्याने युवा उद्योजक स्वप्नील कदम यांच्या विशेष सहकार्याने सायन कोळीवाडा अँटॉप हिलमधील रावळी कॅम्पच्या गुरु तेग बहादूर नगर मोनोरेल स्टेशन नाक्यामधील पर्णकुटी हाऊसिंग सोसायटी चौकामध्ये अरुणाचल प्रदेशातील पूजनीय भंते आर्या थेरो आणि भंते संघरत्न थेरो यांच्या हस्ते जागतिक धम्मध्वज दिन निमित्ताने बौद्ध धम्माचे प्रतीक असलेल्या पंचरंगी धम्मध्वजाचे सन्मानपूर्वक आरोहण करून सामुदायिक बौद्ध वंदना घेऊन साजरा करण्यात आला. यावेळी प्रशिक मित्र मंडळाच्या अथक प्रयत्नातून साकार झालेल्या ह्या सोहळ्याप्रसंगी शाखेचे पदाधिकारीसह स्थानिक बौद्धाचार्य गमरे गुरुजी, आदर्श महिला मंडळ आणि प्रशिक मित्र मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. ह्या प्रसंगी सायन कोळीवाडामधील धम्मप्रचारक बौद्धाचार्य जितेंद्र कांबळे गुरुजी यांनी पूजनीय भिक्खू संघाच्या सूचनेनुसार जागतिक धम्मध्वज दिनाचे महत्त्व सांगताना धम्मध्वजाची संकल्पनेसह मान्यतासंदर्भात मौलिक मार्गदर्शन करत जागतिक स्तरावर जिथे बौद्ध वस्ती, बौद्ध विहार स्थापित आहेत तिथे धम्मध्वज नव्याने सन्मानपूर्वक आरोहण करून बौद्ध अस्तित्वाचे प्रतीक म्हणून स्थापित केले जाते, असे प्रतिपादन जितेंद्र कांबळे गुरुजींनी आपल्या मार्गदर्शनातून केले. त्याचबरोबर बौद्धाचार्य गमरे गुरुजी यांच्यासह शाखा पदाधिकारी संदीप जाधव यांनी सर्वांना नव्या वर्षासह जागतिक धम्मध्वज दिनाच्या मंगलमय सदिच्छा व्यक्त केल्या. या दिनाचे औचित्य साधून आदर्श महिला मंडळ पदाधिकाऱ्यांनी पूज्य भिक्खू संघासह धम्मप्रचारास आवश्यक साधनांसह आर्थिक धम्मदान करून आशीर्वाद घेतले. बौद्ध धम्माचा जास्तीत जास्त प्रसार व प्रचार करावा व जनमानसात धम्मध्वजाचे महत्त्व पटवून व पंचशील ध्वजाच्या रंगामधील अर्थ समजवून जनजागृती करावी, असे भंतेजींनी उपस्थितांना आवाहन केले. शेवटी सामुदायिक सरणतय घेऊन स्थानीय भागात अल्पोपहार म्हणून मिष्टान्न वाटप करून धम्मध्वज दिन साजरा करण्यात.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.